नमस्कार, ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात कालपासून अनेक भागांमध्ये चांगला पाऊस पडतोय. विदर्भ, कोकण आणि मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार पावसानं हजेरी लावली, तर अनेक भागांमध्ये पावसानं दाणादाण केली आहे. हवामान विभागानं आणखीन दोन दिवस पावसाचा जोर चांगला राहील असा अंदाज दिला आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये कालपासून पाऊस पडतोय. काही भागांमध्ये पावसाचा जोर हा जास्तच आहे. कोकणात तुलनेत पाऊस चांगला आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. तर रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. पुणे आणि सातारा जिल्ह्यातही घाटमाथ्यावर काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला. संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा आणि खानदेशातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर इतर भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडतील असा अंदाजही हवामान विभागानं दिला आहे. उद्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, कोकणातील इतर जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा वगळून इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाचा जोर सध्या काहीसा वाढलेला दिसतोय. पावसानं मागील दोन दिवसांमध्ये राज्यातील बहुतांशी भागांमध्ये हजेरी लावली. कोकण किनारपट्टीला पाऊस चांगला झोडपून काढतोय. विदर्भातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातही चांगला पाऊस झाला. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात पावसाचा जोर जास्त होता. विदर्भातील इतरही जिल्ह्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस पडला. मराठवाड्यात देखील अनेक जिल्ह्यांमध्ये काही मंडळांमध्ये देखील पावसाचा जोर जास्त होता. खानदेशातही मागच्या दोन तीन दिवसांपासून चांगला पाऊस पडतोय. तर मुंबईला पावसानं पुन्हा एकदा झोडपून काढलंय. राज्यात पावसाचा जोर अनेक भागांमध्ये कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. हे होतं आजचं मान्सून बुलेटिन. उद्याही आपण राज्यात पावसाचा अंदाज कसा आहे तसंच पुढच्या दिवसांचा अंदाज काय हे पाहणारच आहोत. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.